छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये असणारे महाडचे ऐतिहासिक हुतात्मा स्मारक सध्या अत्यंत दयनीय स्थितीत पोहोचले. भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात बलिदान दिलेल्या ज्ञात अज्ञात हुतात्म्यांच्या स्मृतीसाठी बांधण्यात आलेले हे स्मारक सायंकाळच्या वेळी दारू पिणाऱ्यांचा अड्डा बनले. स्मारकाच्या भिंतींचा आधार घेत काही व्यक्ती मद्यप्राशन करतात, तर परिसर रिक्षा आणि मोटरसायकल पार्किंगसाठी वापरला जातो. इंग्रजांच्या गोळीबारात बलिदान दिलेल्या नारायण उर्फ वसंत बाळकृष्ण दाते, कमलाकर विठ्ठल दांडेकर, अर्जुन कानू भोई उर्फ कडू, नथू दौलत टेकवले आणि विठ्ठल बिरवाडकर यांच्या सन्मानार्थ हे स्मारक उभारण्यात आले होते. मात्र सध्याच्या स्थितीकडे पाहता त्या हुतात्म्यांचा अपमान केला जात असल्याचं चित्र स्पष्ट होते. स्मारक परिसरात बेवारस लोकांचा वावर वाढला असून काही जण त्या ठिकाणी झोपण्यासाठी आसरा घेतात, तर रस्त्यावर साचलेले पाणी, दुर्गंधी आणि नगरपालिकेच्या भंगार गाड्यांचे पार्किंग यामुळे परिसर अत्यंत अस्वच्छ झाला आहे. प्रशासनाची इमारत जवळ असतानाही स्वच्छतेकडे दुर्लक्ष केले जात आहे. त्यामुळे प्रशासनाचा हुतात्म्यांप्रती आदर आहे की नाही, असा सवाल नागरिक विचारत आहेत. याबाबत महाड नगरपालिकेचे मुख्याधिकारी धनंजय कोळेकर यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता तो होऊ शकला नाही.
Janoday मिलिंद माने, महाड.